नमस्कार, मी अतुल सुतार कोल्हापूरहून आहे. मी 27 वर्षे औषधाच्या व्यवसायामध्ये काम करत आहे. म्हणजे 1998पासून ते आजपर्यंत माझं औषधाचं, माझं होलसेलचं दुकान पण आहे कोल्हापूरमध्ये. मी BSc, MBA आणि D pharmacy qualified आहे. मी गेले 4 वर्षापासून शुगरने त्रस्त होतो. म्हणजे मला जी शुगर होती ती गेले 4 वर्षापासून होती. फास्टिंग शुगर होती माझी ती 160 ते 190च्या रेंजमध्ये असायची. 160 नव्हतीच, बऱ्यापैकी 180, 190, 200, 225 पण झालेले आहे. आणि फास्टिंगनंतर PPची जी शुगर होती जेवणानंतर, ती शुगर माझी जवळजवळ 300पर्यंत पोहोचलेली आहे. माझ्याकडे त्याचे रिपोर्ट्स पण आहेत. मग मी काय केलं, एक पूर्वी एक आयुर्वेदिक औषध चालू केलं कोल्हापूर जिल्ह्यातलंच. मला काही रिझल्ट आला नाही. 10 महिन्यामध्ये जवळजवळ मी 30,000चं औषध खाल्लं, मला रिझल्ट नाही आला. त्याच्यानंतर